मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपले अचेतन मन हे कोणत्या विचारावर काम करते याच प्रश्नाचे उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आपले विचार असतात आणि विचाराची क्षमता असते, म्हणजे या विचाराची सुद्धा शक्ती असते, बल असते. आणि जोही विचार जास्त बलवान असतो तो सकारात्मक विचार असू शकतो किंवा नकारात्मक विचार असू शकतो. पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह अशा पद्धतीचे विचार असू शकतात. ते जबरदस्त शक्तिवान विचार असू शकतात किंवा खूप कमकुवत पातळीचे विचार असू शकतात. ते शुद्ध विचार असू शकतात किंवा अशुद्ध विचारसुद्धा असू शकतात. पण जसेही विचार या मनात असतात तसेच विचार म्हणजे शक्तिवान विचार हे आपले अचेतन मन स्वीकारत असते. म्हणजे जो विचार जास्त दृढ आहे, म्हणजे आपण असं म्हणू की आपली तब्येत ठीक नाही, तर आपण मनाने काय विचार करतो किंवा मनात आपल्या काय विचार करतो की मला बरे वाटत नाही. आणि मला बरे वाटत नाही हे त्यावेळी कित्येकदा आपण उच्चारतो. त्यावेळेस असे आपण मनाला म्हणत नाही की नक्की मला छान वाटत आहे किंवा आता मला छान वाटेल. आता छान वाटत आहे आणि हे छान वाटण्याचे संदर्भ जास्तीत जास्त आहे किंवा वारंवारिता त्याची जास्तीत जास्त आहे. म्हणजे आपण त्यावेळी म्हणत असतो की मला बरे वाटत नाही हे वारंवार इतरांना सांगत असतो किंवा आपल्या मनातसुद्धा तसेच वाक्य तसेच विचार आणत असतो. आपण त्यावेळी हा विचार आणत नाही की मी आता स्वस्थ होत आहे, मला चांगले वाटत आहे, माझ्यावर ही जी औषधी मी घेतो आहे तर ती मला लागत आहे किंवा डॉक्टरांनी मला आता चेक केलेले आहे, तपासलेले आहे आणि त्यामुळे मी बरा होत आहे. मित्रांनो, एकीकडे विचार आहे की मला बरे वाटत नाही आणि दुसरीकडे विचार आहे की मला बरे वाटत आहे, पण बरे वाटत आहे याची वारंवारिता कमी आहे, म्हणजेच त्याची शक्ती ही कमजोर आहे. अशी ही शक्ती कमजोर असल्याने नक्कीच आपले मन मला बरे वाटत नाही हाच विचार स्वीकारतो आणि आपली तब्येत ही आणखी खालावत जाते. आपल्याला नक्कीच शारीरिकरित्या आणि आता मानसिकरित्या सुद्धा स्वस्थ वाटत नाही.
तर मित्रांनो, आपले मन, अचेतन मन ही कोणती गोष्ट स्वीकारते की ज्याच्यामध्ये जास्त शक्ती आहे, ज्याच्यामध्ये जास्त बल आहे. मित्रांनो, याच्यावरच आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य अवलंबून असते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.